मतदारांची म्हणा की पक्षांच्या नेत्यांची, पदाधिकारी, कार्यकर्त्यांची दीर्घ वर्षाचे प्रतीक्षा संपण्याच्या मार्गावर दिसून येत असून सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या सूचनांप्रमाणे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या कामाला गती निर्माण झाल्याने शासन म्हणा की प्रशासन तसेच विविध पक्ष म्हणा की व हौशी मौशी कंबर कसतानाचे चित्र असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला काही दिवस उरल्याने या निवडणुकीत सर्वांनाच तारेवरची कसरत करावी लागणार हे मात्र नक्की. नुकतेच भुसावळ नगराध्यक्षपदाचे आरक्षण हे अनुसूचित महिला प्रवर्ग जाहीर झाल्याने तसेच भुसावळ स्थानिक पातळीवर विधानसभा क्षेत्र ही राखीव व स्थानिक नपात नगराध्यक्षपदासाठीही तेच तेच आरक्षण घडत असल्याने महायुतीस घराणेशाहीला रस्ता मोकळा झाला असून ज्यांचा दंडुका त्याची भैस या ओळीप्रमाणे चित्र उमटू लागले आहेत. म्हणजेच या निवडणुकीतही पैशांचा पाऊस वाहताना दिसून येणार आहेत. सत्तेत असणारी महायुती प्रतिनिधी हे प्रत्येक बाबतीत बलाढ्य असल्याने महायुतीच्या उमेदवारास म्हणा की त्यांच्या विरोधकांच्या उमेदवारासही निवडणूक नाकात नऊ येऊन सोडणार असून तारेवरची कसरतपेक्षा जास्त मेहनत करावी लागणार हे मात्र निश्चित. आता महायुती म्हणा की मविआचे नेते पदाधिकारी हे छुपी रणनीती आखणार की कूट राजकारणाची खेळी खेळणार हे वेळेवरच कळून चुकेल. लोकसभेत विधानसभेत जे घडून आले आहे तेच स्वराज्य संस्थेच्या नगराध्यक्षपदासाठीची निवडणूक हे गल्लीच राजकारण व बघायस येते अशी चर्चांना होत आले आहेत. जसे जिल्ह्यात यंदा वरुणराजामुळे शेतकऱ्यांवर ओला दुष्काळाची जाहीर करण्याची वेळ येऊन ठेपली आहे आणि त्यांना भरीव मदत मिळाली नाही, परंतु सत्ताधाऱ्यांतर्फे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मात्र उलट चित्र उमटणार असून नैसर्गिक नसून अनैसर्गिक पैशांचा धोधो पाऊस पडणार अशीही चर्चा जोर धरू लागली आहे. या पैशांच्या पावसात कोण ओले चिंब म्हणून न्हावून निघतो, कोण आपले घर भरतो की एकनिष्ठेने कोण पक्षासोबत प्रामाणिक राहतो याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहेत. महायुती म्हणा की आघाडीचे ज्येष्ठ नेते काय भूमिका घेतात, आपापल्या पदाधिकारी म्हणा की कार्यकर्त्यांकडे किती करडी नजर ठेवतात याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहे.
महायुतीचे रुटीन आमदार हे कॅबिनेट मंत्री आमदार सावकारे, तर त्यांना खंबीरपणे साथ देणारे महायुतीचे रुटीन आमदार मंत्री व संकटमोचक समजले जाणारे महाजन हे कोणती कूटनीती आखतात की मागे राज्यात घडल्याप्रमाणे खोके नसून पेटी चालवून विरोधी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना खरेदी विक्रीचा खेळी खेळतात, तर दुसरीकडे राकाँचे माजी आमदार चौधरी यांच्या घराणेशाहीला मात्र नपा निवडणुकीच्या नगराध्यक्षपदाचे घरचे सदस्यांचे पुनश्च स्वप्न भंगले असे बोलले तर वावगे काय? या निवडणुकीत ही आयात उमेदवारीची वर्णी लावण्याची परिस्थिती येऊन ठेपली आहे. परंतु हे नक्कीच की आघाडीचा उमेदवार कोणीही असला तरी माजी आमदार चौधरी व राकाँ शरद पवारचे मातब्बर व बुद्धिवान नेते माजी मंत्री व आमदार खडसे यांच्या आजही भुसावळ तालुका म्हणा की शहरात त्यांची पकड मात्र वाखाणण्याजोग असले तरी त्यांची फडी मात्र तोकडीच म्हणावी लागेल. पण वेळेवर ते काय रणनीती आखतात व राजकारणात काय कायापालट करण्याची धमकही त्यांच्या रक्तारक्तात असल्याचेही सर्वांना कळून आहे. आता सत्ताधारी म्हणा की आघाडी, कोण नपाच्या खुर्चीवर बसतो की विरोधी बाकांवर हे वेळच ठरवेल आणि ते निवडणुकीनंतर स्पष्ट होणारच आहे. परंतु आचारसंहिता लागताच मात्र कोलांटउड्यांना अति गती येणार म्हणजे येणारच आणि महायुतीत कोणते मुद्दे निवडणुकी प्रचारार्थ मांडतात की आघाडी विकासकामातून होत असलेल्या भ्रष्टाचाराचे मुद्दे नेतेगण मांडणार हे मात्र निश्चित आहे. एकीकडे एक गट विकासकामांचा गाजावाजा करणार तर दुसरीकडे दुसरा गट त्या विकासकामातून झालेला गैरप्रकार उघडकीस आणण्यासाठी प्रयत्नशील असणारच. पण ही निवडणूक साधी सोपी ठरणारी नसणार हे मात्र नक्कीच. अनेक वर्षांपासून प्रशासक राज व महायुती सत्तेत असल्याकारणी या आरक्षण सोडतीतून हे सिद्धही झाले आहेत. परंतु आता महायुतीतील घटक पक्ष व आघाडीतील घटक पक्ष काय भूमिका घेतात ते वेळेवरच कळेल, फक्त इतकेच. आणि सर्वसामान्यांमध्ये नगराध्यक्षपदाचे दावेदार कोण याकडेही सर्वांचे लक्ष लागून आहे.